सुद्धा नगरसेवक होते मिरजेचे. काय
योग्य वेळी त्यावर बोलू. धंदा करणाऱ्या माणसांची फार मला त्यांना फार महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही. योग्य वेळी त्यावर उत्तर देऊ.
दोन हजार चौदा मध्ये तेच नगरसेवक किंवा त्या तशाच प्रकारचे सर्वपक्षीय नगरसेवक.
मी काय म्हणलं आपणाला की योग्य वेळी उत्तर देऊ. नगरसेवक पोटासाठी धंदा करणारी ती माणसं आहेत, योग्य वेळी उत्तर देऊ. दुसऱ्या प्रश्नाला वेळ द्या.
सगळे भाजपचे नगरसेवक पालकमंत्र्यांना भेटायला गेलेले आहेत, त्यांची चर्चा चालू आहे.
नाही, असू देत, फक्त मी एवढ्यावर उत्तर दिलं. कोण किती दिवस राहणार आहे, कोणाचे काय धंदे आहेत, कोणाला काय उत्तरं द्यायची आहेत ती योग्य वेळी सांगू. आता आपण आपल्या कामावर बोलू. उद्या अठरा तारखेला गुरुवारी दुपारी दोन वाजता राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, श्री अजितदादा पवार असे तिघही उद्या स्टेशन चौकामध्ये दोन वाजता येत आहेत. या निमित्तानं तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सभेला मला आशीर्वाद द्यायला महायुतीचा उमेदवार म्हणून मी अर्ज उद्या भरतोय आणि त्यासाठी सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो.
काका, अर्ज किती वाजता भरणार आहे आणि सभा किती वाजता आहे?
सभा बरोबर दोन वाजता त्यांनी टायमिंग आपल्याला दिले अडीचचं, पण दोनचं आपण देतोय म्हणजे वेळेवर येतील.
हां,
दोन वाजता टायमिंग दिलेलं आहे, अडीच ते पावणे तीन या वेळामध्ये ते बरोबर पोचत आहेत.
नाही, अर्ज अर्ज किती
दोन चाळीस
आणि अर्ज अर्ज
तुम्ही अर्ज कधी भरता?
अर्ज मी साधारण साडेबारा एकच्या दरम्यान अर्ज भरतोय.
तेव्हा हे दोघे नाही.
नाही, तीनला येणार आहेत ना, पावणे तीनला.
अर्ज भरताना कोण कोण असणार आहे काय तिकडं?
पाचच माणसं नेता येतात, त्यामध्ये कोण पालकमंत्री, आमदार आणि एखादा कार्यकर्ता असं वेगवेगळ्या पक्षाची कशी घेऊन जाता येतात. आपण पाच माणसंच नेता येतात, त्या पाच माणसांना घेऊन अर्ज भरणार आहे.
त्याच्या अगोदर रॅली वगैरे असं काय आहे?
नाही, रॅली रॅली शक्ती प्रदर्शन सभेतच होईल.
रॅली, शक्ती प्रदर्शन.
आधी दुपारी आम्ही दोन दिवसापूर्वी ठरवलं होतं, कर्मवीर भाऊराव अण्णांच्या पुतळ्यापासून आपण स्टेशन चौकापर्यंत जायचं, पण उन्हाळा इतका आहे आणि लोकांना त्रास नको, शक्ती दाखवण्याच्या नादात लोकांना त्रास असू नये, ती सभेच्या रूपानं दिसेल म्हणून त्या ठिकाणी आम्ही दोनचं टायमिंग स्टेशन चौका सभेच्या ठिकाणी दिलेलं आहे.
तीन पक्षाचे किती लोक सांगून चालणार नाही, काम
साहजिक आहे, साहजिक आहे.
तुम्हाला कोण प्रतिस्पर्धी वाटतोय या मैदानात तुमच्या प्रतिस्पर्धी?
नाही बापू, विषय असे आहेत, दोन बाजू आपण समजून घेतल्या पाहिजेत की एकाला महायुतीचा पाठिंबा आहे, महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा पाठिंबा आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर कोण राहतंय आणि यांच्या विशाल पाटलांच्या बाजूनं कोण कोण राहणार आहे हे चित्र दोन चार दिवसामध्ये स्पष्ट होईल आणि मग आपल्याला त्यावर खऱ्या अर्थानं भाष्य करता येईल.
कालच्या अपक्ष
सगळ्याचे धंदे चव्हाट्यावर.
कशाला बातमी चांगली करूया की. हाय बघा, आणू म्हणल्यापेक्षा मी काही सोडणार नाही, पण आज कशाला एवढं बोलायचं.
उद्याचा विषय महत्वाचा आहे सभेचा.
नाही, पण मागच्या तीन निवडणुका बघितल्या तर मेन प्रतिस्पर्धींच्या ऐवजी अन्य नेत्यांच्याच कलगी दुरा लागतोय. आता सुद्धा तुमच्या महाविकास आघाडी आणि महायुती असं लढा असला तरी सुद्धा महाआघाडीमधलेच पक्ष असतील, उमेदवार असतील, नेते असतील, हेच एकमेकांच्या टीका टिप्पणी करायला लागले.
विषय आपण काढला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काल त्या उमेदवारांच्या तोंडातून असं आलं की माझे आजोबा अमके होते, माझे वडील होते, मग मी मागणं गैर आहे का? तर हा काही वसा वारसा इस्टेटीचा नाही, तो कामाचा आहे. काम केलं असतं, आपण जर गेस्ट हाऊस सोडून कधी बाहेर गेला असता तर आपल्याला ते कळलं असतं. आणि हे मी बोलण्यापेक्षा त्यांच्या आजींनी त्यांना चार पाच दिवसापूर्वी सगळं सांगितलेलं आहे की नातवाचे गुण काय आहेत आणि आपण कसे वागता. त्यांच्या आजींनी त्यावर फार मोठं भाष्य केलेलं आहे. कधी आपण लोकांच्या संपर्कात नसता, कुणाला भेटत नाही, कुणाच्या कामाला जात नाही आणि मग सगळ्या अपेक्षा ठेवायच्या, त्या त्यांच्या शालीनताई ज्या आजी आहेत त्यांनी सगळं सांगितलेलं आहे.
तो कितीतरी महिने तुम्ही सारखं सांगत होता की मैदानातनं पळ काढू नका, मैदानातनं पळ काढू नका, तर कुठं तर तिकीट डावललं जाणार आहे किंवा मैदानात येऊ दिलं जाणार नाही अशी चुणूक तुम्हाला लागली होती का?
नाही नाही, असं काही नाही. असं मला काही कळायला मी काय मनकवड्या मनुष्य नाही, पण मला माहिती आहे की नेहमी राजकारण समाजकारण करताना मी कुठल्या घरातला आहे याच्यावरच राजकारण सांगण्याची पद्धत असते. आपण लोकांच्या कुठल्या कामात गेलो, आपण काय केलं, पाच वर्ष निवडणूक हरल्यानंतर आपल्या हातनं काय घडलं, या बाबी आपल्याला माहिती असल्यामुळं अडचण मला माहिती आहे. त्यामुळे मी म्हणत होतो की तुम्ही मैदानातून पळ काढू नका. ती निवडणुकीला एकदा माघारी घ्यायची, अर्ज माघारी घ्यायची मुदत संपली की त्याला ती रंगत येणार आहे, ती आपण आणूया.
मोदी सभेचं आपल्याला दोन तीन दिवसामध्ये कळेल, सोमवारपर्यंत. पण त्यांच्याकडून निरोप आलेला आहे सभा घेऊया, फक्त वेळ आपल्याला म्हणजे तारीख कळलेली नाही, बाकी सगळे त्यांच्याकडनं कन्फर्मेशन आलंय.
आपण अर्ज जरी उद्या भरणार उद्या भरणार असाल तरी गेले आठ दहा दिवस तुम्ही प्रचारात आहात. एकूण काय मतदारसंघातलं वातावरण एकूण काय जाणवलं तुम्हाला?
असं आहे, निवडणुकीला उभा राहणाऱ्या प्रत्येक माणसाला वाटतं की माझं जमतं, त्यामुळं भरणाऱ्या लोकांना वाटतं आपलं जमतं म्हणून ते भरतात. आता मी माझी बाजू पूर्वी सांगितली, आता पुन्हा एकदा सांगतो की फार मोठ्या फरकाने लोकांनीही इलेक्शन हातामध्ये घेतल्यामुळं माझा विजय निश्चित आहे. कुठलीही कसलीही अडचण असणार नाही.
म्हणजे तिरंगी लढत होते म्हणून सोपी होणार की दुरंगी झाली तरी सोपी होणार आहे?
असं काय नसतं राजकारण. राजकारण ठिकाणी दोन अधिक दोन चार होत नाही आणि दोन मायनस दोन कधी शून्य होत नाही. त्यामुळं सोपी, आडवी, कठीण असं काही नसतं. लोक आपल्यासाठी काम कोण करतंय त्या माणसाला लोक त्याला न्याय देतात, त्याला आशीर्वाद देतात मतदान रूपी, आणि तो लोकांनी निश्चितपणानं मला देण्याची भूमिका घेतलेली आहे, एवढं आपल्याला खात्रीनं सांगतो.
निवडणुकीच्या अगोदर म्हणजे.